नमस्कार, मी दीपिका, Dipikas Recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूयात हिरव्या मटारपासून लुसलुशीत अशी इडली, तेही इन्स्टंट म्हणजे अगदी झटपट इडली. त्यासाठी इथे मी एक वाटी मटार घेतला आहे. तुम्ही कोणत्याही वाटीने मोजून घेऊ शकता, फक्त सर्व प्रमाण आपल्याला याच वाटीने मोजून घ्यायचं आहे. यामध्ये दोन छोट्या हिरव्या मिरच्या घालतीये, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक इंच आल्याचा तुकडा बारीक चिरून घेतला आहे, तो घालून घेते व यामध्ये गरजेनुसार पाणी घालून आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. इथे मी थोडं थोडं पाणी घालून छान बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. आता ही पेस्ट एका भांड्यामध्ये काढून घेते. सर्व पेस्ट भांड्यामध्ये काढून घेतली आहे. इथे तुम्ही बघू शकता खूप फाईन अशी पेस्ट तयार झाली आहे. आता जी वाटी मटार वाज मोजण्यासाठी घेतली होती त्याच वाटीने एक वाटी रवा घेते. रवा तुम्ही जो तुमच्याकडे उपलब्ध असेल तो कोणताही वापरू शकता, बारीक किंवा जाडा. ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने एक वाटी दही घालून घेते. तिन्ही आपल्याला एकसारख्याच प्रमाणात मोजून घ्यायचं आहे. आता सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते व पुन्हा मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला इडली बनवण्यासाठी लागते तशीच झाली आहे, त्यामुळे जास्तीचं पाणी घालण्याची गरज नाही. आता झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटासाठी रवा फुलण्यासाठी ठेवून दिलं होतं. दहा ते पंधरा मिनिटानंतर रवा छान फुलला आहे. इथे तुम्ही बघू शकता. आत्ताही पाण्याची गरज आपल्याला अजिबात वाटत नाही आहे. आपल्याला इडली बनवण्यासाठी याच प्रमाणाचं, याच कन्सिस्टन्सीचं बॅटर हवं आहे. आता याला तडका देऊन घेऊयात. तडका देण्यासाठी मी एक पातेली गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये साधारण एक टेबलस्पून एवढं तेल घालून घेते. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेतली आहे. मोहरी छान तडतडली की एक चमचा उडीद डाळ घालून घेतली आहे. उडीद डाळीचा हलकासा कलर बदलला की यामध्ये कढीपत्त्याचे मी इथे तुकडे करून घेतले आहेत, बारीक चिरून घेतला आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो. आता हा तडका आपल्याला आपल्या बॅटरवर घालून घ्यायचा आहे. असा तडका घातला की बॅटरला खूप छान टेस्ट येते आपल्या इडलीला. तडका घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता बॅटर थोडा वेळ बाजूला ठेवते. इडली पात्र घेतलं आहे, त्यामध्ये साधारण एक दीड ग्लास पाणी घालून व एक लिंबाची फोड घालून पाणी गर उकळण्यासाठी ठेवून दिलं आहे. आता इडली पात्रात थोडं थोडं तेल घालून घेते इडलीच्या मोल्डमध्ये, म्हणजे आपली इडली निघताना व्यवस्थित निघते, इडली पात्राला चिकटत नाही. आता हाताने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे तेल. याचप्रमाणे सर्व मोल्डला मी लावून घेते तेल. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये एक चमचा इनो घालणार असाल तर एक चमचा आणि खायचा सोडा घालणार असाल तर अर्धा चमचा घालायचा आहे. ॲक्टिवेट करण्यासाठी त्यावर थोडं पाणी घालून घ्यायचं आहे व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे बॅटर. आपण जो इनो घातला आहे किंवा खायचा सोडा घातला आहे तो व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. आता आपल्या इडली पात्रामध्ये जेवढं बसेल तेवढं बॅ बॅटर घालून घ्यायचं आहे. मी साधारण इथे दीड दोन चमचे एवढं घालून घेते आहे, कारण माझं इडली पात्र थोडंसं मोठ्या साईजचा मोल्ड आहे. याप्रमाणे घालून घ्यायचं आहे. पूर्ण भरून ठेवायचं नाही, इडली फुलण्यासाठी जागा राहिली पाहिजे, या प्रमाणात घालून घ्यायचं. आता बॅटर घालून झाल्यानंतर थोडासा मोल्ड असा आपण खाली ठोकून घ्यायचा, म्हणजे एअर वगैरे असेल तर ती निघून जाते व आपल्या इडल्या छान होतात. याचप्रमाणे मी सर्व मोल्ड भरून घेतले आहेत. आता आपण पाणी उकळायला ठेवलं होतं तेही उकळलं आहे. यामध्ये इडली मोल्ड ठेवून घ्यायचे. सुरुवातीचा मोल्ड आपण ठेवल्यानंतर दुसरा वरच्या साईडचा मोल्ड ठेवताना जे तीन होल असतात त्या होलच्या इथे वरची इडली आली पाहिजे, याप्रमाणे ठेवून घ्यायचं. म्हणजे खालची इडली फुलली की वरच्या इडलीला चिकटत नाही. त्याचप्रमाणे वरचाही ठेवताना तीन होलच्या वरतीच इडली आली पाहिजे, याप्रमाणे ठेवून घ्यायचं आहे. इथे मी मोल्ड तिन्ही ठेवून घेतलेत व आता झाकण लावून घेते. साधारण दहा ते बारा मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. दहा ते बारा मिनिटात इडली छान शिजते. बारा मिनिटाची वाफ काढून घेतली आहे मी इथे, तुम्ही बघू शकता इडल्या आपल्या छान शिजल्या आहेत. असा काटा चमचा किंवा टूथपिक असेल तर ते घालून बघावं, एकदम क्लीन आलं तर इडली आपली व्यवस्थित झाली आहे. आता मोल्ड सर्व बाहेर काढून घेते व थोडं थंड करून घ्यायचं आहे. लगेच काढली तर इडली नीट निघत नाही, त्यामुळे थोडं थंड करून घेऊन नंतरच काढावं. इथे मी थंड करून घेतली आहे.
आता इडली काढून बघू. चमच्याने सुरुवातीला कडा मोकळ्या करून घ्यायच्या. याप्रमाणे कडा मोकळा केल्या की इडली अगदी लगेच निघते, अजिबात आपल्या तळाला चिकटत नाही. अगदी सॉफ्ट अशी इडली आपली बनून तयार झाली आहे. अजून एक इडली काढून दाखवते. कधीही काढताना सुरुवातीला कडा सोडवून घ्यायचा, म्हणजे इडली व्यवस्थित निघते. इथे तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट अशा इडल्या आपल्या तयार झाल्या आहेत. तुम्ही याप्रमाणे इडली करून पहा व कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.